नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि आज आपण एकदम नवीन टॉपिक बघणार आहोत, सरासरी. हो मित्रांनो, सरासरी किंवा Average यालाच आपण इथे लिहूया सरासरी, सरासरी किंवा त्याला दुसरं नाव आहे Average. Average म्हणजेच काय मित्रांनो, तर Average म्हणजेच मध्यान्ह काढणे किंवा एखाद्या संख्येचा मध्यभाग काढणे, त्याला म्हणतात Average. ठीक आहे, आता तुला माहीत आहे की Average कसं काढायचं. समजा तू एका विषयामध्ये किंवा तू तुझी एखादी पन्नास मार्काची एक टेस्ट घेत घेण्यात आली, ठीक आहे, तर त्या टेस्टमध्ये तुला वीस मार्क मराठीमध्ये, चोवीस मार्क इंग्रजीमध्ये, ठीक आहे, मराठीमध्ये वीस मार्क, इंग्रजीमध्ये चोवीस मार्क, तीस मार्क घेतले तू इतिहासामध्ये, त्याच्यानंतर छत्तीस मार्क घेतले गणितामध्ये आणि एखादा आणखी एखादा विषय घेऊ आपण, पंधरा मार्क घेतले तू भूगोलामध्ये. ठीक आहे, तुझी एक पन्नास मार्काची टेस्ट घेण्यात आली, पन्नास मार्काची एक परीक्षा घेण्यात आली, प्रत्येकी प्रत्येकी पेपर पन्नास मार्काचा होता, तर त्या पन्नासपैकी तुला मराठीत वीस मार्क, इंग्रजीमध्ये चोवीस, इतिहासामध्ये तीस, गणितामध्ये छत्तीस आणि भूगोलामध्ये पंधरा मार्क असे मिळाले. तर तुला Average जर काढायचा असेल, सरासरी किती गुण मिळाले हे जर तुला काढायचं असेल तर सरळ सरळ तुला काय करायची आहे, या पाच जणांची करायची आहे बेरीज आणि भागेला किती विषय आहे मित्रांनो, पाच विषय आहे, तर त्या पाच विषयांना काय करायचं तुला भागायचं आहे. ठीक आहे, मग बघा या सर्वांची बेरीज करा, चोवीस आणि छत्तीस किती होतात चाळीस, चाळीस आणि तीस नव्वद, नव्वद आणि वीस एकशे दहा, एकशे दहा आणि पंधरा एकशे पंचवीस आणि एकशे पंचवीस भागेला पाच म्हणजेच किती, तर हे होतात पंचवीस. म्हणजे पंचवीस हा काय झाला तुझा Average झाला, पंचवीस काय झाला Average. सरासरी मार्क तुला किती मिळाले, सरासरी मार्क तुला मिळाले पंचवीस. ठीक आहे, तर अशा प्रकारे सरासरी काढल्या जाते. ठीक आहे, आता हे झालं, समजा तुला विभिन्न म्हणजे भिन्न भिन्न मार्क असेल किंवा भिन्न संख्या दिला असेल तर तुला या प्रकारे सरासरी काढावं लागेल. पण तुला जर म्हटलं की क्रमवार संख्यांचा सरासरी काढा, आता आपण क्रमवार संख्यांची सरासरी कशी काढायची ते बघूया. क्रमवार संख्यांची सरासरी मी इथे लिहितो, पहिल्या पाच नैसर्गिक संख्यांची सरासरी किती, एक नंबर टाकून तुम्हाला इथे क्रमवार क्रमवार संख्यांची सरासरी काढणे. ठीक आहे, क्रमवार संख्यांची सरासरी काढणे. आता क्रमवार संख्यांची सरासरी जर काढायची असेल तर तुला सूत्र न वापरता सरळ सरळ सरासरी काढता येते. बघा, पहिला आहे, मी लिहितो पहिल्या पाच नैसर्गिक संख्यांची सरासरी किती, पहिल्या पाच नैसर्गिक संख्यांची सरासरी किती. ठीक आहे, पहिल्या पाच नैसर्गिक संख्यांची तुला काढायची आहे सरासरी. आता नैसर्गिक संख्या सर्वात आधी तुला माहीत असणं गरजेचं आहे. जर नैसर्गिक संख्या नसेल माहीत तर हे उदाहरण तुला सोडवता येणार नाही. ठीक आहे, मग पहिल्या नैसर्गिक संख्या कोणत्या रे? तर पहिली नैसर्गिक संख्या एक, दुसरी आहे दोन, तिसरी आहे तीन, चौथी आहे चार आणि पाचवी आहे पाच. अशा नैसर्गिक संख्या असंख्य आहे, पण तुला फक्त पाच नैसर्गिक संख्या विचारल्या आहे, म्हणजे पहिली संख्या एक आणि शेवटची संख्या पाच. ठीक आहे, आता किती संख्या आहे या? पाच संख्या आहे, म्हणून पाच संख्येला काय करशील, भागेला पाच करून टाकशील आणि यांची करून टाकशील बेरीज. आता हे जर करशील म्हणजेच एक दोन तीन चार पाच त्यांच्या जर बेरीज करशील, भागेला पाच करशील तर मित्रा तुझा याच्यात बराच वेळ चालला जाणार आहे. ठीक आहे, तरी पण तुला सांगतो मी, पाच आणि चार नऊ, नऊ तीन बारा, बारा आणि दोन, बारा आणि दोन किती होतात तर चौदा, चौदा आणि एक पंधरा, पंधरा भागेला किती आहे पाच, पंधरा भागेला पाच म्हणजे किती, पाच त्रिक पंधरा. इथे तुझा सरासरी येत आहे तीन. ठीक आहे, ही झाली आपली गावरानी पद्धत जे आपल्याला आपण जनरली करतो. ठीक आहे, पण लक्ष दे, समजा पाच संख्या तुला दिल्या आहे एक दोन तीन चार पाच आणि तुला जर सरासरी म्हटलं तर मध्यसंख्या कोणती आहे तीन, झालं तुझं उत्तर, ही झाली तुझी सरासरी. ठीक आहे, एवढं लिहायत बसायचं नाही, एक दोन तीन चार पाच मधातली संख्या कोण तीन, हीच झाली तुझी सरासरी. ठीक आहे, किंवा आणखी एक सूत्र आहे, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले दोन म्हणजेच पाच अधिक एक सहा, सहा भागिले दोन म्हणजेच तीन. ठीक आहे, हा झाला तुझा सरासरी. म्हणजे तुला जे जमते त्यानुसार तू हे उदाहरण सॉल्व्ह करू शकतो. तुला जर ही पद्धत पाहिजे असेल तर याच्या पद्धतीनं आपला सरासरी तीनच येत आहे. तुला जर ही पद्धत आवडली असेल तर याचाही याही पद्धतीनं तुझा आन्सर तीनच येणार आहे. आणि तुला जर ही जर पद्धत आवडली असेल तर या पद्धतीनं कर, पण टेन्शन घेऊ नको. ठीक आहे, उदाहरण अगदी सोपी आहे. या उदाहरणाच्या आधारे तुला म्हणजे ही जी रीत आहे या रीतच्या आधारे, या मेथडच्या आधारे तुला पाहिजे तितके गणित जे क्रमवार संख्या म्हटलं, हा क्रमवार इथे शब्द आला, पहिल्या पाच नैसर्गिक संख्या, पहिल्या पाच म्हणशील किंवा कधी कधी क्रमवार विचारला जातो. ठीक आहे, तर हे जे वर्ड आले ह्या वर्ड जर आल्या तर तुला या दोन सूत्राचा वापर करून कोणतीही संख्या काढणं का काढता येते. ठीक आहे, टेन्शन घ्यायचं नाही. बघ आता हे झालं पहिलं उदाहरण. दुसरं उदाहरण बघ, पहिल्या सात नैसर्गिक संख्यांची सरासरी किती. ठीक आहे, आपण इथे क्रमवार संख्यांची सरासरी बघत आहोत. याच्यातला दुसरा प्रश्न बघ काय आहे. दुसरा प्रश्न आहे असा की पहिल्या, आता आपण आधी कोणतं पाहि बघितलं, पहिल्याच पाच नैसर्गिक संख्याची, आता पहिल्या सात नैसर्गिक संख्याची सांग तू, आता तूच सांग मला उत्तर किती येते. तर पहिल्या पहिल्या सात क्रमवार नैसर्गिक संख्यांची सरासरी किती? सांग रे मित्रा, किती होते? पहिल्या सात क्रमवार संख्याची बेरीज सरासरी किती होते? तर एक दोन तीन चार पाच. किती आहे मित्रांनो? सर एक दोन तीन चार पाच सहा सात अशा क्रमवार संख्या आहे. किती? सात. मग त्यांची सरासरी कोण आहे? तर सरासरी चार येईल सरळ सरळ, कारण की इकडून तीन सोडायचे, इकडून तीन सोडायचे, मधात कोण येते? चार येते, म्हणून चार झाली तुमची सरासरी. किंवा हे जर नसेल माहीत तर पहिली पहिली संख्या अधिक शेवटची संख्या, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले दोन कर, सात अधिक एक आठ भागिले दोन कर, म्हणजेच किती येत आहे? चार येत आहे. हे नसेल जमत तर सरळ सरळ मग आपली जी गावठी पद्धत आहे कोणती? सहा आणि सहा बारा आणि एक तेरा, तेरा आणि पाच अठरा, अठरा आणि चार बावीस, बावीस आणि तीन पंचवीस, पंचवीस आणि दोन सत्तावीस, सत्तावीस आणि एक अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि किती संख्या आहे या? एक दोन तीन चार पाच सहा सात संख्या आहे. सात अठ्ठावीस भागिला सात म्हणजे चार. कसंही कर, उत्तर येणार आहे चारच. ठीक आहे, पहिली मेथड लावा, दुसरी मेथड लावा, तिसरी मेथड लावा, उत्तर तुझं म्हणजे सरासरी तुझी किती येणार आहे? चारच येणार आहे. ठीक आहे, तर हे झाली क्रमवार संख्यांची सरासरी काढणे. आता आपण हे जे उदाहरण आहे, हे उदाहरण कोणतं? दुसरं. दुसऱ्यामध्ये आपण पाहिलं पहिल्या सात क्रमवार नैसर्गिक संख्यांची सरासरी किती. आता तिसरं उदाहरण बघ. तिसरं उदाहरण दिलं आहे तुला पहिल्या सहा नैसर्गिक संख्यांची सरासरी किती. ठीक आहे, आता इथे बघ, इथे तुला उत्तर सांगायचं आहे. तिसरं उदाहरण, पहिल्या सहा नैसर्गिक संख्यांची सरासरी किती? सांग रे मित्रा, किती होते? पहिल्या सहा पहिल्या सहा नैसर्गिक संख्यांची सरासरी सांग किती होते? सांग लवकर पटाकसे. पहिल्या सहा नैसर्गिक संख्या कोणत्या आहे? तर सर ते आहे एक दोन तीन चार पाच सहा. ठीक आहे, आता तुम्ही म्हणता सर की मधातली संख्या काढा. अरे मधातली संख्या तर कोणतीच नाही आहे ते. अरे आहे ना रे भाऊ, असा कोण करतो तू? तीन आणि चारच्या मधात कोण येते? तीन पॉईंट पाच येते. मग हात झाला तुझा सरासरी. कशाला एवढं टेन्शन घेतं? बघ, पहिली संख्या कोणती? एक. शेवटची संख्या कोणती? सहा. भाग यांची बेरीज भागिले किती? दोन. सहा अधिक एक सात भागिले दोन आणि सात रुपयाच्या अर्धे म्हणजेच किती? साडेतीन रुपये म्हणजेच तीन पॉईंट पाच. ठीक आहे, किंवा तुझी गावठी पद्धत लाव इथे, कोणती आहे? पाच आणि सहा अकरा, अकरा आणि चार पंधरा, पंधरा आणि तीन अठरा, अठरा आणि दोन वीस आणि सर एक एकवीस. ठीक आहे, एकवीस आणि किती आहे? एक दोन तीन चार पाच सहा संख्या आहे. एकवीस भागीला सहा कर, एकवीस भागीला सहा, सायंत्रिक अठरा. ठीक आहे, उरले किती? तीन. शून्य दे पॉईंट दे, सहा पंच तीस. कसंही कर, उत्तर किती? तीन पॉईंट पाचच येत आहे. पण तुला जर आवडत असेल किंवा तुला जर सोपी जात असेल तर ही दोन ते पाच सेकंदात उत्तर येणारी संख्या आहे. ठीक आहे, एक दोन तीन चार पाच सहा. ठीक आहे, एक दोन तीन चार पाच सहा, मधातली संख्या कोण? तर तीन पॉईंट पाच. ठीक आहे, सरळ सरळ तर उत्तर निघते राजा सरासरी काढणे म्हणजे. ठीक आहे, तर हा झाला प्रश्न क्रमांक तीन. आता प्रश्न क्रमांक चार बघ काय म्हणते. प्रश्न क्रमांक चार आहे, तुला विचारलाय पहिल्या सहा नैसर्गिक संख्यांची बेरीज किती, हे बघितलं आपण. आता बघ दुसरा प्रश्न बघ. हं. आता तुला प्रश्न असा केला आहे, पहिल्या एकशे एकोणतीस नैसर्गिक संख्यांची बेरीज किती. पहिल्या एकशे एकोणतीस नैसर्गिक संख्यांची बेरीज किती. आता इथे एक दोन तीन चार पाच एकशे एकोणतीस पर्यंत लिहत बसू नको, ठीक आहे. तुझा अर्धा तास याच्यातच चालला जाणार आहे. मग सरळ सरळ काय कर, पहिली नैसर्गिक संख्या कोण एक, शेवटची नैसर्गिक संख्या कोणती एकशे एकोणतीस, दोघांची कर बेरीज, भागेला कर दोन, ठीक आहे. एकशे एकोणतीस अधिक एक म्हणजे एकशे तीस, भागेला दोन कर म्हणजेच किती पासष्ट. बघ किती लवकरात लवकर याचं उत्तर निघत आहे, पासष्ट याची सरासरी येत आहे. सरासरी किती येत आहे, सरासरी येत आहे पासष्ट. ठीक आहे, अतिशय सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक कोणता होता मित्रांनो, पाचवा होता. आता प्रा-, पाचवा नंतर सहावा प्रश्न बघ. सहावा प्रश्न, सहाव्या प्रश्नामध्ये तुला काय विचारलं आहे, पहिल्या पाच समसंख्यांची सरासरी किती. ठीक आहे, आता तुला समसंख्या विचारला आहे. प्रश्न क्रमांक सहा, पहिल्या पहिल्या काय आहे पाच सम संख्यांची सरासरी किती. ठीक आहे, आतापर्यंत तुला नैसर्गिक संख्या विचारल्या होत्या, आता तुला समसंख्या विचारल्या आहे. ठीक आहे, आता समसंख्या विचारल्या नंतर पहिल्या पाच कोणत्या रे दादा, पहिल्या पाच नैसर्गिक पहिल्या पाच समसंख्या कोणती आहे, तर पहिली आहे दोन, ठीक आहे, त्याच्यानंतर चार, सहा, आठ आणि दहा, या झाल्या पहिल्या पाच समसंख्या. यांची तुला काढायची आहे सरासरी. मग टेन्शन घेऊ नको, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले दोन म्हणजे बार, दहा अधिक दोन बारा, बारा भागिले दोन म्हणजे किती येत आहे याचं उत्तर सहा येत आहे. सरासरी किती येत आहे, तर सरासरी येईल सहा. ठीक आहे, किंवा हेही नसेल माहीत तर सरळ सरळ काय करशील, दोन चार सहा आठ दहा आणि मधातली संख्या कोण सहा, म्हणजे हाच झाला तुझा सरासरी. ठीक आहे, कुठलीही संख्या घे, समजा तुला जर विचारलं की पहिल्या आठ सम नैसर्गिक संख्यांची सरासरी किती, तर पहिल्या आठ नैसर्गिक संख्या कोणत्या आहे रे, दोन चार सहा आठ दहा बारा चौदा आणि सोळा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. ठीक आहे, या झाल्या पहिल्या आठ नैसर्गिक संख्या. मग यांचा मध्यान्ह कोण येतो बघ, एक दोन तीन चार पाच म्हणजेच इकडून तीन सोड इकडून तीन सोड. ठीक आहे, मधात कोण येते आठ आणि नऊ, आठ आणि नऊचा मध्यान्ह कोण येईल, आठ आणि दहाचा मध्यान्ह कोण येईल नऊ, म्हणजे ही झाली तुझी सरासरी. ठीक आहे, जर तुला प्रश्न विचारला की दोन पासून म्हणजेच पहिल्या आठ समनैसर्गिक संख्यांचा सरासरी किती, तर त्याचा येणार आहे नऊ. पण तुला प्रश्न असा विचारला आहे पहिल्या पाच समनैसर्गिक संख्यांची सरासरी किती, तर त्याची किती येत आहे नैसर्गिक संख्येची सरासरी सहा येत आहे. ठीक आहे, जर तुला जर तुझी गावठी पद्धत वापरायची असेल तर तू ते सुद्धा वापरू शकतो. यांची कर बेरीज, दहा आणि आठ अठरा, अठरा आणि सहा चोवीस, चोवीस आणि चार अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि दोन तीस. ठीक आहे, भागीला एक दोन तीन चार पाच संख्या, सहा पंच तीस. असं कर तसं कर कसंही कर, सरासरी सहाच येणार आहे. ठीक आहे, तर टेन्शन जास्त काही घेऊ नको. तर हा होता प्रश्न क्रमांक सहावा. आता प्रश्न क्रमांक सहाव्यानंतर सातवा तुला प्रश्न असा विचारतो मी की पहिल्या पाच विषम संख्यांची सरासरी किती. ठीक आहे, पहिल्या पाच विषम संख्यांची सरासरी किती. आता हे सम विषम नैसर्गिक या सर्व संख्या माहीत असणं गरजेचं आहे. हे जर नसेल माहीत तर तुझं काही म्हणजे काम नाही आहे, स्पर्धा परीक्षा सोडून दे सरळ सरळ. ठीक आहे, मग पहिल्या पाच विषम संख्यांची सरासरी किती आहे रे, तर पहिल्या पाच विषम संख्यांची सरासरी, पहिली पाच विषम संख्या पहिले लिहून घे. पहिली संख्या आहे विषम एक, त्यानंतर तीन, पाच, सात आणि नऊ या झाल्या पहिल्या पाच विषम नैसर्गिक संख्या. मग याची तुला काढायची आहे सरासरी. सरासरी काढण्यासाठी तुला काय करायचं आहे, दोन संख्या इकडून सोडून द्यायच्या आहे, दोन संख्या इकडून सोडून द्यायच्या आहे, मधात कोण येते पाच, म्हणजे हाच झाला तुझा सरासरी. सरासरी किती आहे पाच येत आहे. किंवा पहिली संख्या लिही अधिक शेवटची संख्या लिही भागीला दोन कर, नऊ अधिक एक दहा, दहा भागीला दोन म्हणजेच किती पाच, याचा सुद्धा सरासरी पाचच येत आहे. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक सातवा. आता प्रश्न क्रमांक आठवा बघ. प्रश्न क्रमांक आठव्यामध्ये तुला विचारलं आहे की पहिल्या सहा विषम संख्यांची सरासरी किती. आता बघ, पहिल्या सहा विषम संख्यांची सरासरी किती. ठीक आहे, पहिल्या सहा विषम संख्यांची सरासरी किती. मग सांग पहिल्या सहा विषम संख्या कोणत्या आहे. पहिली संख्या आहे एक, तीन, पाच, सात, नऊ. किती झाल्या रे, एक दोन तीन चार पाच आणि अकरा. ठीक आहे, या झाल्या पहिल्या सहा विषम संख्या. पहिल्या सहा विषम संख्यानंतर मध्यान्ह कोण येते बघा, इकडून दोन सोडले, इकडून दोन सोडले, मधात कोण आहे पाच आणि सात. पाच आणि सातचा मध्यान्ह कोण आहे सहा आहे. ठीक आहे, सहा म्हणजेच ही झाली पहिल्या सहा विषम संख्यांची सरासरी. ठीक आहे, तर असे हे सोपी सोपी प्रश्न राहतात, जास्त काही टेन्शन घ्यायचं नाही. एवढे सोपी प्रश्न तुला आता हे जे हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आपला बेसिक आहे. ठीक आहे, या बेसिक व्हिडिओ नंतर नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण ॲडव्हान्स लेवलचे जे गणित आहे परीक्षेमध्ये कशा प्रकारचे उदाहरणे तुला विचारण्यात येतात प्रश्न परीक्षेमध्ये ते आपण बघणार आहोत. ठीक आहे, तर हे टेन्शन म्हणजे टेन्शन घेण्याचं काही कारण नाही आहे. हे जे आहे हे बेसिक उदाहरणे आहे मित्रांनो. ठीक आहे, तुला फास्ट कॅल्क्युलेशन कसं करता येईल, अति कमी वेळात एखादं उदाहरण कसं सॉल्व करता येईल त्याच्यासाठी ही प्रॅक्टिस आहे. ठीक आहे, तर नंतरचा प्रश्न बघ. नंतरचा प्रश्न आहे बेचाळीस पासून सहाशे चौऱ्याहत्तर पर्यंत, बेचाळीस पासून सहाशे चौऱ्याहत्तर पर्यंत सर्व नैसर्गिक सर्व नैसर्गिक संख्यांची सरासरी काढा. बेचाळीस पासून सहाशे चौऱ्याहत्तर पर्यंत सर्व नैसर्गिक संख्यांची सरासरी काढा. आता बेचाळीस पासून सहाशे चौऱ्याहत्तर पर्यंत एक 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 संख्या लिहिशील का? बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, मग सहाशे पन्नास, सहाशे चौऱ्याहत्तर असे लिहिशील तर राजा पूर्ण पेपर चालला जाईल. ठीक आहे, मग काय आहे आपलं सूत्र? पहिली संख्या आणि शेवटची संख्या भागिले दोन कर. ठीक आहे, पहिली संख्या आणि शेवटची संख्या म्हणजे याची कर बेरीज, चार आणि दोन सहा, सात आणि चार अकरा, अकराशी एक हातचाला एक आणि म्हणजे सातशे सोळा भागिले दोन, सातशे सोळा म्हणजेच सातशे म्हणजे साडेतीनशे अधिक आठ म्हणजे तीनशे अठ्ठावन्न. ठीक आहे, हा झाला तुझा सरासरी. किती सोपा आहे, सरळ सरळ तुला सातशे सोळा भागिला दोन करायचा आहे. सातशे सोळा भागिला दोन म्हणजे किती? बे एक बे, बे त्रिक सहा, उरले किती एक, मग हा अकरा, बे पंच दहा, एक उरला सोळा आणि बे आठी सोळा, तीनशे अठ्ठावन्न याचं उत्तर येत आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा होता प्रश्न क्रमांक नववा. अतिशय सोपी सोपी प्रश्न आहे, असं एवढं काही टेन्शन घेण्याचं कारण नाही आहे. ठीक आहे, तर प्रश्न क्रमांक दहावा बघ. प्रश्न क्रमांक दहावा तुला विचारलेला आहे, पाच क्रमवार विषम संख्यांची सरासरी एकवीस आहे. हां, आता बघ, आता थोडा आपलं लेवल वाढत चालली आहे. काय म्हटलंय प्रश्न? पाच क्रमवार संख्यांची, पाच क्रमवार विषम संख्यांची, इथे लिहितो मी विषम संख्यांची सरासरी तुला दिली आहे एकवीस. किती आहे? एकवीस आहे. पाच पाच क्रमवार विषम संख्यांची सरासरी एकवीस आहे, तर सर्वात लहान संख्या शोधा. तर सर्वात लहान संख्या शोधा. ठीक आहे, असा हा प्रश्न आहे. पाच क्रमवार विषम संख्यांची सरासरी एकवीस तर सर्वात लहान संख्या शोधा. ठीक आहे, आता एक लक्ष दे, तुला सरासरी किती दिला आहे? एकवीस आहे. मग तो आपण इथे एकवीस लिहिला. ठीक आहे, म्हणजे हा मध्यान्ह आहे, एकवीस सरासरी आहे म्हणजे हा मध्यान्ह आहे. मग मध्यान्ह आहे म्हणजेच विषम संख्या कोणत्या, तर एकवीस नंतर कोण आहे विषम संख्या? तेवीस आहे. तेवीस नंतर कोण आहे तर पंचवीस आहे. ठीक आहे, पाच म्हटल्यानंतर दोन इकडून लिहिले, दोन इकडून लिहिले, एकवीसच्या आधी एकोणवीस, एकोणवीसच्या आधी कोण सतरा. ठीक आहे, मग ह्या झाल्या पाच क्रमवार विषम संख्या, यांची सरासरी तुला किती दिली आहे? एकवीस दिली आहे, म्हणजे हा मध्यान्ह झाला. मग मध्यान्हाचा तर सर्वात लहान संख्या कोणती रे बाबा, तर कोण आहे मग सतरा. म्हणजे सर्वात लहान संख्या जर तुला म्हटलं तर किती लिहायची आहे? सर्वात लहान कोण राहील? सर्वात लहान राहील सतरा. आणि आणि तुला जर सर्वात मोठी जर विचारली, सर्वात मोठी, तर मोठी कोणती लिहिशील रे? लिहा लागेल तुम्हाला पंचवीस. ठीक आहे, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. असं लिहित बसू नको, सर्वांची बेरीज भागिले दोन बरोबर सरासरी, त्याच्यात तुझा खूप वेळ जाणार आहे. म्हणून सरळ सरळ काय घ्यायचं, तुला सरासरी कोण दिला आहे इथे एकवीस दिलेला आहे ना, मग एकवीसला घे मध्यान्ह. मग तुला पाच क्रमावर विषम म्हटलं तर मग पाच म्हटल्यानंतर दोन इकडे लिहायच्या, दोन टोटल या पाच आल्या पाहिजे. टोटल संख्या किती आल्या पाहिजे? पाच आल्या पाहिजे. मग पाच येण्यासाठी दोन संख्या इकडून लिहायच्या, दोन संख्या आधी लिहायच्या, मधात एकवीस लिहायचा. सर्वात लहान कोण आहे तर सतरा आहे. हे तर तुझा आन्सर आहे, हेच तुझं उत्तर आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. तर हा प्रश्न क्रमांक होता दहावा. आता परत बघ, अशाच प्रकारचा आपण आणखी एक उदाहरण घेऊया. तुझा विषय क्लिअर झाला पाहिजे, तुझा जे कन्सेप्ट आहे ती क्लिअर झाली पाहिजे, हेच आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे. ठीक आहे, त्याच्यासाठी तू चांगला चांगला अभ्यास कर. मग बघ, क्रमगत नऊ पूर्णांक संख्यांची, क्रमगत नऊ पूर्णांक संख्येची सरासरी त्रेसष्ट आहे, सरासरी त्रेसष्ट आहे, तर सर्वात मोठी संख्या कोणती? तर सर्वात मोठी संख्या कोणती? बघ, हा प्रश्न सुद्धा तुला अतिशय फास्ट तऱ्हेनं सॉल्व करता येतो. कसा? तर बघ, आता पूर्णांक म्हटल्यानंतर नैसर्गिक घ्यायचं हे लक्षात ठेव. ठीक आहे, पूर्णांक हा शब्द आला तर घाबरून जाऊ नको, अरे बाबा पूर्णांक शब्द आला आता कसं करू, घाबरायचं काही कारण नाही आहे. पूर्णांक म्हणजेच काय? नैसर्गिक. मग बघ, क्रमगत नऊ पूर्णांक संख्यांची सरासरी दिली आहे तुला त्रेसष्ट. किती दिली आहे? त्रेसष्ट. मग त्रेसष्टला तुला घ्यायचं आहे मध्यान्ह. ठीक आहे, मग नऊ म्हटल्यानंतर चार संख्या इकडून लिहायच्या, चार संख्या इकडून लिहायच्या. सांग त्रेसष्ट नंतर कोण येते? चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट आणि सदुसष्ट. ठीक आहे, आणि त्रेसष्टच्या आधी बासष्ट, एकसष्ट, साठ आणि एकोणसाठ झाल्या. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ या झाल्या क्रमगत नऊ पूर्णांक संख्या. यांची सरासरी किती आहे? त्रेसष्ट आहे. म्हणजे हा झाला मध्यान्ह. तर तुला प्रश्न विचारला आहे सर्वात मोठी संख्या कोणती, तर सरळ सरळ उत्तर आहे सर्वात मोठी सदुसष्ट. ठीक आहे, सर्वात मोठी कोण? इथे सदुसष्ट उत्तर आहे. आणि तुला जर प्रश्न विचारला की सर्वात लहान कोण, तर ती आहे एकोणसाठ. ठीक आहे, आणि तुला कधी कधी विचारण्यात येतो की सर्वात लहान आणि सर्वात मोठ्यांचा गुणाकार किती, असा सुद्धा तुला प्रश्न विचारतो. ठीक आहे, तर सर्वात लहान संख्या कोण रे? एकोणसाठ. सर्वात मोठी कोण? सदुसष्ट. यांचा गुणाकार किती? नवा साती त्रेसष्ट, त्रेसष्टशे तीन, हातचे आले सहा, पाच साती पस्तीस, पस्तीस आणि सहा बेचाळीस, शून्य, नऊ आणि नऊ सख चोपन्न, चोपन्नशी चार, हातचे आले पाच, सहा पंचे तीस, तीस आणि पाच पस्तीस, याची बेरीज कर तीन सहा अकरा आणि चार, चार हजार एकशे त्रेसष्ट. चार हजार एकशे त्रेसष्ट येत आहे का? आपलं चुकलं वाटते कुठंतरी. बघ बरं काय होते तर एकशे किती आहे? एक एकोणसाठ, सदुसष्ट गुणिले एकोणसाठ कर, किती येते बघ. नऊ साती त्रेसष्ट, नऊ साती त्रेसष्टशी तीन, हातचे आले सहा, नऊ सख चोपन्न, चोपन्न आणि सहा किती होतात? साठ होतात, शून्य. मग सात पाच पस्तीस, सात पाच पस्तीसशे पाच, हातचे आले तीन, सहा पंचे तीस, तीस आणि तीन त्या तीस, व किती येते? तीन पाच नऊ आणि तीन, तीन हजार नऊशे त्रेपन्न, म्हणजे तीन हजार नऊशे त्रेपन्न. जर तुला विचारलं की सर्वात लहान आणि सर्वात मोठ्यांचा गुणाकार किती, तर तुला सांगायचं आहे तीन हजार नऊशे त्रेपन्न. तुला जर विचारलं की सर्वात लहान संख्या कोणती, तर ती एकोणसाठ आणि सर्वात मोठी कोणती, तर सदुसष्ट. अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. ठीक आहे, अतिशय सोपा आहे. आता नंतरचा प्रश्न बघ. नंतरचा प्रश्न कसा आहे? सर्वात किंवा एक ते शंभर पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची सरासरी किती. ठीक आहे, प्रश्न तुला केलेला आहे एक ते शंभर पर्यंत सर्व विषम संख्यांची सरासरी काढा. ठीक आहे, एक ते शंभर पर्यंत सर्वात सर्व विषम संख्यांची सरासरी काढा. मग कोणती आहे रे? पहिली विषम संख्या कोणती आहे? एक आहे. ठीक आहे, आणि शेवटची कोणती आहे बघ आता, एक, त्याच्यानंतर तीन, पाच, सात, नऊ अशा प्रत्येक संख्या लिहित बसायच्या नाही. तर पहिली संख्या कोण? एक, आणि शेवटची संख्या कोण? नव्याण्णव. शंभर ही समसंख्या आहे, तर शंभर घ्यायची नाही, तुला विषम संख्या विचारला आहे. ठीक आहे, तुला विषम संख्या विचारली आहे म्हणून शेवटची संख्या कोण? नव्याण्णव. मग पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले दोन कर, नव्याण्णव अधिक एक म्हणजे शंभर आणि शंभर भागिले दोन म्हणजे किती? पन्नास. तुझं उत्तर येत आहे. सरासरी किती येत आहे तुझी? सरासरी तुझ्या प्रश्नाची येत आहे पन्नास. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा होता प्रश्न क्रमांक बारावा. तर अशा प्रकारे मित्रा आपण या व्हिडिओमध्ये जवळपास क्रमगत संख्यांची सरासरी अगदी सोप्या भाषेत बघितली. हा व्हिडिओ तुला नक्कीच आवडलेला असेल. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नको. भेटू आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण विचारण्यात आलेले परीक्षेमध्ये कशा प्रकारचे उदाहरणे येतात ते बघणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.